आमदार दिलीप सोपल यांचा अमृत महोत्सव व नवनिर्वाचित आमदार निवडीप्रित्यर्थ जाहीर नागरी सत्कार कार्यक्रम येथील यशवंतराव सभागृहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सुवासिनींच्या हस्ते दीप ओवाळणी करून औक्षण करण्यात आले. सोपल साहेबांच्या वयाची 75 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त त्यांचा सत्कार मुख्य महंत तुळजाभवानी मंदिर संस्थानचे तुकडोजीबुवा, परंडकर बृहन्मठाचे मठाधीश श्री शब्र 108 राचलिंग शिवाचार्य परंडकर महाराज, भगवंत मंदिराचे मुख्य पुजारी मधुकर बडवे, तगरभूमी धाराशिवचे भंते सुमेधजी नागसेन, सदर सोलापूरचे हाजी अय्यूब साब कुरेशी, ख्रिश्चन धर्मप्रसारक रेव विश्वास साळवी यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी 1985 सालापासून सोपल यांनी लढवलेल्या निवडणूक चिन्हांच्या आकाराचे केक कापून तोंड गोड करून साहेबांवर शुभेच्छांचा वर्षाव करत हा कौतुक सोहळा साजरा करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना साहेबांनी आपल्या मनोगतातून हा कौतुक सोहळा नसून बार्शीकरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा सोहळा आहे असा भाव व्यक्त केला.
आजचा कार्यक्रम हा खरं म्हणजे कृतज्ञता मी व्यक्त करण्याचा कार्यक्रम आहे. तुम्ही जे चार पिढ्यांनी बार्शीतल्या मला मार्गदर्शन केलं, मला साथ दिली, माझं कोडकौतुक केलं, मला निवडून दिलं, मला पाडलं, अशा सगळ्या चांगल्या गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. पायरी चढताना चुकला माणूस की घसरतो, पडतो. तसं मी कुठंतरी चुकलो म्हणून दोनदा मला पाडलं हेही मी मान्य केलेलं आहे. पण चूक सुधारल्यानंतर परत एकदा पाठीवर शाबासकीची थाप याच बार्शी तालुक्यातल्या जनतेनं दिली, त्याच्याबद्दल मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. आभार हा फार छोटा शब्द आहे, खरं कृतज्ञता हाच शब्द या निमित्तानं योग्य राहील, ती मी या निमित्ताने व्यक्त करतो. खूप वर्ष अनेकांनी मला आज काही ज्यांनी मला मार्गदर्शन केलं, साथ दिली, माझ्या बरोबरी चांगल्या वाईट प्रसंगात राहिले, ती खूप मंडळी आज आपल्यात नाही आहेत, हयात नाही आहेत. त्यांचीसुद्धा आठवण आज या 75 निमित्त मला आल्याशिवाय राहत नाही. अनेक सहकारी, अनेक नेते ज्यांनी मला आयुष्यात पुढे जाण्यासाठी मदत केली, त्यांच्याही प्रती आज त्यांच्या स्मृतीला मी विनम्र अभिवादन करतो. आणि जे संस्कार कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या विचारांचे माझ्यावर आणि माझ्या पिढीवर झाले, ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम मी मनापासून केलेलं आहे. आणि त्याच्यात खूप मोठं चांगलं यश पण आलेलं आहे. मुळात आपला तालुका, हे शहर हे अतिशय पूर्वीपासूनच विचारी लोकांचं गाव, विचारी लोकांचा तालुका अशी बार्शीची पूर्वीपासूनची ओळख आहे. ब्रिटिश काळात सुद्धा याला बार्शी टाऊन असं नाव होतं. म्हणजे कोणी टिंगल टवाळीमध्ये म्हणले असतील की बाबा मोठं खेडेगाव आहे, पण ब्रिटिशांनी त्याला टाऊन म्हणलेलं आहे. त्याच्यामुळं त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करून आपल्या तालुका, आपलं गाव याचा नेहमीच पुढं कसं चांगलं जाईल, पुढं कसं जाईल याचाच विचार करून प्रत्येकाने आपण पावलं टाकलेली आहेत, पुढच्याही काळात टाकायचे आहेत. आज मला ज्यांनी ज्यांनी या म्हणजे अनेक निवडणुकात अनेकांनी मला मदत केलेली आणि त्यांचे माझे जरी कुठं मतभेद झाले तरी कुठली टोकाची भूमिका मी कधी कुठल्या बाबतीत घेतलेली नाही आणि घ्यायची नसते. हे संस्कार कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांचे असल्यामुळेच महाराष्ट्रानं त्यावेळेसपासून आणि या तालुक्याने वेगवेगळे टप्पे प्रगतीचे गाठलेले आहेत आणि आपण सगळे त्याचे सहकारी साथीदार आहोत. पुढच्याही काळात आपल्याला याच पद्धतीनं आपला तालुका, आपलं शहर हे कसं पुढं चांगली वाटचाल करेल याच्यासाठी दक्ष राहण्याची, जागृत राहण्याची, डोळ्यात तेल घालून दक्ष राहण्याची भूमिका आपल्या सर्वांना ही घ्यावी लागणार आहे. आणि मला विश्वास आहे की तुम्ही ते घेतल्याशिवाय सगळेजण राहणार नाही. खरं म्हणजे आमदाराचं काम काय असतं, तर जे चांगले काम करत असतात त्यांना पुढे जाण्यासाठी मदत करणं हा खरं लोकप्रतिनिधीचं काम असतं. वेगवेगळ्या क्षेत्रात अनेक लोक काम करतात. कोणी अर्थकारणात असतील, कोणी समाजकारणात असतील, कोणी धर्मकारणात असतील, कोणी शिक्षण क्षेत्रात असतील, अनेक क्षेत्र आहेत. आणि त्या क्षेत्रामध्ये जे जे लोक चांगलं काम करतायत त्यांना अजून चांगलं काम त्यांच्या हातून घडावं म्हणून सहकार्य करणे, त्यांच्या कामातल्या अडचणी दूर करणे, अडथळे दूर करणे हे खरं लोकप्रतिनिधीचं काम आहे. आणि मी ते मनापासून 1985 सालापासून आज तागायत करत आलेलो आहे आणि इथनं पुढंही हे काम मी करत राहणार आहे.